शितोळे, देवगिरी बँकेच्या या शिवाजीनगर शाखेचा आज 20वा वर्धापन दिन आहे आणि खूप मला आनंद होतोय की 20 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या शिवाजीनगर गारखेडा ब्रँचने अतिशय कोटींमध्ये मोठा व्यवसाय केलेला आहे आणि देवगिरी बँकेला नुकतेच तीन मोठे राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार मिळालेले आहेत आणि 2400 कोटींचा उलाढाल करत मागच्या वर्षी 40 कोटींचा नफा ह्या देवगिरी बँकेने कमवलेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या व्याज परताव्याच्या योजना सगळ्या जातींच्यासाठीच्या ह्या देवगिरी बँकेमध्ये असतात. 10 लाखांपासून 15 लाखांपर्यंत कर्ज आपण व्यवसाय उद्योग वाढीसाठी घेऊ शकता, ज्याचं पूर्ण व्याज परतावा ही महाराष्ट्र शासन आपल्याला करतं. अशा सगळ्या जातींसाठी योजना आपल्या बँकेमध्ये आहेत. मी सगळ्यांना आवाहन करेन, विनंती करेन की आपण नोकरीच्या मागे न लागता या योजनांचा लाभ घ्यावा, कर्ज घेऊन आपला व्यवसाय सुरू करावा आणि बिनव्याजी हे पैसे आपल्याला वापरायला मिळतील आणि आपण चार जणांना काम देणारे होऊ शकता. अशा ह्या सुंदर योजना देवगिरी बँकेत आपल्या खूप अग्रक्रमाने आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवतो. आपणही याचा लाभ घ्या, हीच विनंती. धन्यवाद.
देवगिरी नागरी सहकारी बँक शाखा शिवाजीनगर येथील 20वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यामध्ये आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला, त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. ही बँक उत्तरोत्तर प्रगती करत आहे, तशीच प्रगती करत राहील. आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ, OBC महामंडळ, त्याच्यानंतर टर्म मुदती कर्ज, हाऊसिंग लोन हे इत्यादी प्रकारचे कर्ज, सोने तारण कर्ज, आता नवीन दोन योजना सुरू केल्यात आपण, विद्या सन्मान योजना आणि शेतकरी सन्मान योजना. या योजनेमध्ये आपण शेतकऱ्यांचा जो काय आता सध्याला पीक पिरियड असेल त्यासाठीचे कर्ज देऊ शकतो. विद्या सन्मानमध्ये विद्यार्थ्यांना ट्युशन क्लासेस तसेच शाळेची फीस, कॉलेजची फीस हे काय भरण्यासाठी आपण त्याच्यावरती सोने तारण घेऊन, NSC तारण, LIC तारण घेऊन कर्ज देऊ शकतो. तर सर्वांनी आपल्या बँकेशी संपर्क साधावा व कर्ज वेळेच्या आत उपलब्ध होईल. आजच कर्ज, आजच अर्जन, आजच कर्ज अशी योजना आपण आपल्याकडे सुरू करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी त्या संधीचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती. वर्धापन दिनानिमित्त आपण आज व्यावसायिक साठीचा मेळावा, आपल्या बँकेचे टॉप 50 कस्टमर व सिनियर सिटीजन यांचा सर्वांचा मेळावा ठेवलेला होता. त्यानिमित्त सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावलेली आहे आणि व्यावसायिकांसाठी ज्या कर्ज योजना मी आत्ता सांगितल्या त्याप्रमाणे आपण त्या सर्व कर्ज योजनाचा लाभ सर्वांनी घ्यावा हीच नम्र विनंती.